पेक्षा प्रिय आहे. असा आमचा लाखो मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा एखादा होणारा पुढारी आमचा जायबंद व्हायला नाही पाहिजे. हे काल त्यांना बोललो, आपल्याला नव्या जोमानं लढावं लागेल, सगळ्या पद्धतीनं लढावं लागेल. नाही तर कुणीतरी उचल्या आला आणि त्याला काय करायचे, तुम्हाला काय करायचे, दहिफळे साहेब कसं तुमचं ऐकत नाहीत, मी सांगतो असं जर म्हणला, लगेच आपण त्याच्या मागे हुरळली मेंढी लागली लांडग्याच्या मागं, तर त्याची नक्की कंदोरी होणार आहे. आपल्याला डोळे उघडे ठेवून लढावं लागणार आहे. आपल्याला कुण्या जातीच्या विरोधात लढायचं नाही. आदिवासी बांधवांना सुद्धा माझी विनंती, इथं कुणी असतील तर, की आरक्षण हे आदिवासीला नाही, आरक्षण अनुसूचित जमातीला आहे. आदिवासीला आरक्षण असं कुठेही घटनेमध्ये लिहिलेलं नाही. आणि निश्चित आम्ही त्या जमातीमध्ये येतो, आम्ही निश्चित त्याच्यामध्ये मोडतो. आम्हाला दिलेले, आम्हाला दिलंय ते तुम्ही देईना तर नवं कवा देणार आहे? ज्या मागून येऊन मराठा समाजानं नवीन मिळविलं आणि आपला हाय तेच मिळेना, रोजीरोटी जे तुकडा आहे ते. आणि निश्चित त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी त्या गरीब बांधवाला, धनगर समाजाला मदत करावी. निश्चित तुमचे <clears throat> आमच्या पुढच्या पिढ्या जे जे कोणी सहकार्य करतील. आज आम्ही बघितलं, होळकरांचं साम्राज्यावर सूर्य मावळत नव्हता. या देशातली पहिली रेल्वे होळकरांनी इंदोर ते उज्जैनपर्यंत पहिला रेल्वे मार्ग स्वतः तयार केला या देशात. हत्ती लावून इंधन वढलं, डिझेल मिळालं नाही तर. पण आमचं राजाचं लेकरू आज जालन्यामध्ये तिथं येऊन रस्त्यावर बसलेले भूषणसिंह होळकर महाराज आम्ही समोर बघितले. ते निश्चितपणानं तुमच्या राजवटीमध्ये आम्ही राजाचे पोतराजे झालो. आम्हाला चुकविण्यात, आम्हाला चुका लावण्यात कुणाची कसर राहिली नाही, सगळ्यांना दिलं. पण आम्हाला एक माहित आहे की आमचा आकर ज्याचं रान पडक पडलं असेल, ज्या पक्षाचं रान पडक पडलं असेल, तिथं दोन आकरं जर धनगराने टाकली तर त्याचं पीक उचू येते. आपल्याला ते डोळसपणाने हे करायचे की आपल्या आकर देण्यावर हे पिकं कुडून खाल्लेले माणसं आहेत, त्यांना मुंगसं घालावं लागेल. <clears throat> नाही तर आमचे कुठेही गेले, पडळकर साहेब असतील, शिंदे साहेब असतील, पहिल्या मळणी होत्या, मळणीला राशीवर बैल कच कच तुडवीत चालायची, पण तोंडाला मुंगस. जसं आमचा कोणी एक अर्धा असला तरी त्याच्या तोंडाला मुंगस आहे. तुला काय काम, दे दहिफळे साहेबाला शिव्या. तुला काय काम, दे धनंजय मुंडेला शिव्या. अजून कुणाला ही कामगिरी आपल्याला दिलेली, आपल्या उद्धाराचा मार्ग आपल्याला धरायचा असेल तर निश्चित डोळसपणाने धरावं लागेल. कोणाचा पक्ष कोणता आहे आणि फिकीर करू नका. ज्याची नोकरी जाईल त्यानं फिकीर करावी, ज्याचा कारखाना जाईल त्यानं फिकीर करावी. अरे, तुमच्या विरोधात कोणी उतरलं तरी तुमचं काय जाणार आहे? कुठलं राज्य होतं ते जाणार आहे का? नाही.
पंचक्रोशीतील धनगर समाजाचा एसटी आरक्षण संदर्भात जे लढा आहे, त्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी सिरसाळ्याचे सर्वच मुस्लिम समाज जवळपास उपस्थित आहे. मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की जेव्हा कधीही सिरसाळ्यात धनगर समाजाचं आंदोलन झालं, त्या आंदोलनाला मुस्लिम समाजाचा पाठिंबा राहिलेला आहे आणि राहणार आहे.
मी धनगर बांधवांना सांगू इच्छितो की फक्त सिरसाड्यातील मुस्लिम समाजच नव्हे, अख्ख्या महाराष्ट्रातला मुस्लिम समाज हे धनगर बांधवांसोबत आहे. आणि सरकारला सुद्धा मी विनंती करत आहे की धनगर समाजाच्या आता तुम्ही अंत पाहू नये आणि धनगर समाजाला एसटीत आरक्षण द्यावा, कारण ह्या धनगर समाजासोबत महाराष्ट्रातील मुस्लिमच नव्हे, 18 पगड जाती जमातीचे लोक आता उभा राहिलेले आहेत. त्यामुळं धनगर समाजाला जी त्यांची 75 वर्षापूर्वीची मागणी आहे, त्या मागणीला या महाराष्ट्रातल्या तमाम मुस्लिम समाजाचा पाठिंबा आहे असं मी जाहीर करतो. आणि असं सांगतो धनगर समाजाला की आता हा आरक्षण घेतल्याशिवाय आपल्याला थांबायचा नाही. जसं सांगण्यात येते की मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर, लोग मिलते गए और कारवां बनता गया. तुम्हाला एवढं सांगायचं की 18 पगड जाती जमातीचे लोक आता तुमच्या सोबत उभा राहिलेले आहे. त्यामुळं या सरकारला जाग करण्याचं काम आपण करू. जर सरकार जाग झाला नाही तर आपल्याकडे जे असते काठी आणि घोंगडा, एखादी काठी तुम्ही आमच्या हातात दिली किंवा घोंगडा बी दिला तर त्या घोंगड्यात टाकून काठीनं झोडपून काढण्याचं काम आपण केल्याशिवाय आता राहणार नाही. त्यामुळे मी धनगर समाज बांधवाला एवढीच विनंती करू इच्छितो की आमच्या तमाम महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाच्या वतीनं धनगर समाजाच्या एससी आरक्षणाला आणि एसटीतून आरक्षण मिळण्यासाठी पाठिंबा आहे. जसं की उत्तम दादा म्हणाले की एकदा मुंबईला आंदोलन आंदोलन महाराष्ट्रातल्या कुठल्याही कान्या कोपऱ्यात होऊ द्या, मी वाघमोडे साहेब असतील, आमचे मुन्ना सर असतील, अण्णा असतील, ॲडव्होकेट सतीश काडे असतील, सगळ्या बांधवांना एवढं सांगू इच्छितो की जिथं कुठंही आंदोलन जर इथून पुढे झालं तर ह्या महाराष्ट्रातला मुस्लिम समाज तुमच्या सोबत तुमच्या सेवेत खंबीरपणे उभा होता, आहे आणि राहील. एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मसूदभाई. यानंतर लोकशाहीचे पत्रकार.
जालना येथे दीपक बोराडे हे एसटी आरक्षणासाठी आंदोलन करत आहेत. गेल्या 15 दिवसापासून उपोषण करत आहेत. तर त्या संदर्भात सिरसाळे येथे धनगर समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. त्या आंदोलनाला व एसटी आरक्षणाला व धनगर समाज एसटी आरक्षणामध्ये जावा, एसटी आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन करण्यात आलं आणि त्या आंदोलनाला मराठा समाजाने पाठिंबा दिलेला आहे. आपण या ठिकाणी मराठा समाज बांधव उपस्थित आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहोत. तर या ठिकाणी दत्ताभाऊ गव्हाणे उपस्थित आहेत, आपण त्यांची प्रथम प्रतिक्रिया घेऊ. दत्ताभाऊ, काय म्हणणं आहे? तुम्ही आता पाठिंबा दिलाय.
आज सिरसाळा येथे एसटी आरक्षणासाठी धनगर बांधवांचा रस्ता रोको होता आणि आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं या आंदोलनाला संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि यापुढील जे काही लढा धनगर बांधवांचा असेल, आम्ही त्यांच्याबरोबर प्रत्येक लढ्यामध्ये एसटीतून आरक्षण मिळण्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
येस, आपल्यासोबत बाळासाहेब गरड आहेत. त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. बाळासाहेब, तुम्ही आता नुकताच पाठिंबा जाहीर केला, काय म्हणणं आहे धनगर समाज एसटीत जावं याबाबत?
नक्कीच, सकल मराठा समाज नेहमी मोठ्या भावाच्या भूमिकेत सकल धनगर समाजाच्या बांधवासोबत कसल्याही कोणत्याही हालतीत आम्ही पूर्ण ताकदीनं सोबत आहोत.
बरं, चालतंय. यानंतर आपल्यासोबत प्राध्यापक अनिल जाधव सर आहेत. काय म्हणणं आहे सर याबाबत आपलं?
नाही, वास्तविक पाहता गेली 75 वर्ष धनगर समाजावर हा एक प्रकारचा अन्यायच होता. वास्तविक पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये त्यांचा ST प्रवर्गामध्ये समावेश केलेला आहे, परंतु शासनाच्या काही नजरचुकीमुळं त्यांना त्या प्रवर्गाचा फायदा मिळत नाही. परंतु आम्ही सर्व परळी तालुक्यातील मराठा समाज, सकल मराठा समाज, आम्ही त्यांच्या आरक्षणाच्या बाजूला आहोत, त्यांच्या लढ्यात आम्ही त्यांच्या सोबत आहोत. आणि त्यामुळं जोपर्यंत शासन त्यांना या ST प्रवर्गामध्ये सामील करून घेत नाही, तोपर्यंत मराठा समाज तन, मन आणि धनाने त्यांच्यासोबत असेल.
येस, आपल्यासोबत दुसरे मराठा बांधव आहेत, अर्जुन काळे. धनगर समाज ST आरक्षणासाठी लढा देत आहे, काय म्हणणं आहे आपलं याबाबत?
माननीय दीपक भाऊ बोराडे हे गेले 15 दिवस झालं आमरण उपोषण करत आहेत जालना या ठिकाणी. आज त्यांच्याच लढ्याला पाठिंबा म्हणून या सिरसाळ्यामधील किंवा पंचक्रोशीतील धनगर समाजानं सिरसाळ्या चौकामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनाला पंचक्रोशीतील व सिरसाळ्यातील मराठा समाजाला आम्ही जाहीर पाठिंबा दिला आहे आणि इथून पुढं पण वेळोवेळी आम्ही धनगर समाजाच्या पाठीशी उभं राहू आणि त्यांच्यासोबत असू. जोपर्यंत आरक्षणाचा लढा चालू राहील तोपर्यंत मराठा समाज मोठा भाऊ म्हणून सोबत असेल.
ओके, धन्यवाद.